जनसुरक्षा विधेयकाची आज विधान परिषदेत कसोटी आहे आणि जनसुरक्षा विधेयकावर विधान परिषदेमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. तर विरोधक यावरून गदारोळ करण्याची शक्यता आहे. काल विधानसभेमध्ये हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. तर पाहूयात हे जनसुरक्षा विधेयक म्हणजे नेमकं काय. सार्वजनिक सुव्यवस्था आणि शांतता राखण्यासाठी हे जनसुरक्षा विधेयक आणण्यात आलेलं आहे. तर बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्यासाठी हा कायदा जो आहे, हे बिल आणण्यात आलेलं आहे. तर शहरी नक्षलवादाला यामुळे आळा बसणार आहे असं सांगण्यात येते. तर बेकायदेशीर संघटनांशी संबंधित असलेला आरोपी व्यक्तींवर सुद्धा आळा बसणार आहे. तर ज्या व्यक्ती किंवा गट किंवा संस्था समाजासाठी धोकादायक आहेत त्यांना या विधेयकाअंतर्गत नियंत्रणाखाली आणता येणार आहे, त्यांना अटक करण्याची मुभा सरकारला मिळणार आहे. तर पाहूयात या विधेयकातनं नेमकं अपेक्षित काय. काही आक्षेप सुद्धा घेण्यात आलेले आहेत. खरं तर शहरी नक्षलवादाच्या नावाखाली व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी या विधेयकामुळे होईल. तर शहरी नक्षलवादाच्या नावाखाली हे विधेयक आणण्यात आलेलं आहे. व्यक्ती आणि संघटनांच्या विरोधात सरकारला अमर्याद अधिकार आहेत या विधेयकाअंतर्गत. तर सरकारच्या विरोधात आंदोलन करणाऱ्यांना चिरडण्याचा अधिकार या विधेयकामुळे सरकारला मिळेल. बेकायदेशीर कृतीच्या नावाखाली चांगल्या कारणांसाठी जी आंदोलनं करण्यात येतील त्यांची सुद्धा गळचेपी होण्याची शक्यता आहे या विधेयकामुळे. तर संघटना, व्यक्ती आणि बेकायदेशीर कृत्यांच्या व्याख्येवरच आक्षेप यामुळे घेता येणं शक्य होणार आहे. तर सरकार मनमानीपणे कुठलीही संघटना किंवा व्यक्तीला बेकायदेशीर ठरवू शकतं. तर सामाजिक संस्था, संघटना आणि समूहाला बेकायदेशीर ठरवण्याचा सरकारला अधिकार यामुळे मिळणार आहे. तर जनसुरक्षा विधेयकावर आणखी एक आक्षेप असा की यामुळे बेकायदेशीर कृत्याची व्याख्या सुद्धा यात वादग्रस्तरित्या करण्यात आलेली आहे असा आक्षेप घेण्यात येतोय. तर चांगलं कृत्य ही बेकायदेशीर ठरण्याची भीती या कायद्याअंतर्गत निर्माण होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भातच अधिक माहिती जाणून घेऊया. तर शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. तर शुभम, आज खरं तर हे विधेयक प्रस्तावित आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विधेयकावर आक्षेपही आहे. या विधेयकाचं स्वागत होण्याऐवजी आक्षेपच जास्त नोंदवलेले गेले आहेत आणि हरकती सूचना सुद्धा नोंदवल्या गेलेल्या आहेत. याविषयी काय सांगशील?
स्नेहा, आज पावसाळी अधिवेशनाचा दुसऱ्या आठवड्याचा शेवटचा दिवस आहे. कामकाजाचा आजचा 10वा दिवस आहे आणि काल विधानसभेमध्ये जनसुरक्षा विधेयक जे आहे ते मंजूर झालेलं आहे. आणि अर्थातच आक्षेप जरी कितीही असला तरी मात्र एक गोष्ट अशी आहे की विधिमंडळामध्ये संख्याबळाला जे आहे ते अत्यंत महत्त्व असतं आणि संख्याबळ समजा पाहायला गेलं तर महायुती सरकारचं जे आहे, महायुतीच्या सर्व आमदारांचं आहे ते जास्त आहे आणि त्याच्याच विरोधात महाविकास आघाडीचे जे आमदार आहेत त्यांचं संख्याबळ हे कमी आहे. त्यामुळे एकमताने जे आहे काल विधानसभेमध्ये जे आहे हे विधेयक महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहे मंजूर झालेलं आहे आणि आज विधान परिषदेमध्ये देखील याचबद्दल जी आहे ती चर्चा होणार आहे. आणि अर्थातच समजा पाहायला गेलं तर या सर्व विधानसभेमध्ये काल ज्यावेळेस मंजुरी मिळाली त्यानंतर मुख्यमंत्री यांचं भाषण देखील झालं आणि त्यांनी देखील असं सांगितलं की जे राजकीय नेते असतील किंवा कोण असतील त्यांनी समजा याच्या विरोधात बोललं तर त्यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन जे आहे ते त्यांनी दिलं होतं. आणि आज विधान परिषदेमध्ये देखील तशाच पद्धतीने होणार आहे. विधान परिषदेमधले सभापती आहेत त्यांच्यासमोर जे आहे या सर्व गोष्टींचं जनसुरक्षा विधेयक जे आहे त्याच्याबद्दल चर्चा होणार आहे. त्यानंतर समजा स्नेहा पाहायला गेलं तर आज सामनामधनं जे आहे आमदार संजय गायकवाड यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली आहे. त्यांनी कुठेतरी खुनाचा प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न त्यानुसारच त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशा पद्धतीची मागणी जी आहे ती त्यांच्या सामनामधनं करण्यात आली आहे. आणि त्याचमुळे कुठेतरी आज पुन्हा एकदा विरोधक संजय गायकवाड यांनी केलेली ही कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण हा विषय देखील जोरदार चर्चेला जाऊ शकतो. त्यानंतर काल जे आहे नीलम गोऱ्हे उपसभापती जे आहेत तर त्यांच्या सुरक्षा रक्षकाचा धक्का जो आहे तो वरुण सरदेसाई यांना लागला होता आणि त्यामुळे आज वरुण सरदेसाई यावर अजून काही बोलतात का किंवा विरोधक हा मुद्दा घेतात का की ज्या पद्धतीने त्यांनी आरोप करण्यात आले की या ठिकाणी पत्रकार असतात आणि आमदार असतात तर ते अतिरेकी नाही आहेत, ते इकडचे लोकप्रतिनिधी आहेत आणि पत्रकार जे आहेत ते इकडच्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या प्रसारित करत असतात, त्यामुळे इतकी सुरक्षेची गरज काय. त्यानंतर समजा पाहायला गेलं तर नीलम गोऱ्हे यांना विशेष विमान सेवा विधान भवनावर आणावी अशा पद्धतीने देखील त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्यामुळे याच्याबद्दलचा समाचार काही घेतला जातो का किंवा उपसभापती यांच्याबद्दल असं म्हटल्यानंतर काही उपसभापतींच्या कार्यालयाकडनं किंवा त्यांच्याकडनं काही कारवाई करण्यात येते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे आज स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल शुभम.